नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी नवीन वर्षात लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. 2100 रुपयाचा हप्ता कधी मिळणार? अपडेट आली समोर. खुद महिला आणि बाल विकास कल्याण मंत्री अदितीतटकरे मॅडमनी ही माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. आता लाडक्या बहिणीला जानेवारीचा हप्ता कधी मिळणार? तो हप्ता मकर संक्रांतीच्या अगोदर देण्यात येणार आहे अशी माहिती पण समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींची मकर संक्रांत गोड करण्यासाठी सरकार संक्रांतीच्या अगोदर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सातव्या महिन्याचे पैसे, सातव्या हप्त्याचे पैसे जमा करणार आहे. त्याचबरोबर बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता कधी मिळणार याची पण माहिती समोर आलेली आहे. आता लाडकीबहीण योजनेत डिसेंबर हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत. डिसेंबर हप्त्याचे पैसे जमा झालेले आहे. आता जानेवारी महिन्याचा हप्ता संक्रांती आधी देणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानंतर मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळू शकतात. म्हणजे मार्च महिन्यानंतर, मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना पैसे दिले जाणार असल्याचे अदितीतटकरे यांनी सांगितले आहे. म्हणजे आपलं आर्थिक वर्ष एप्रिलमध्ये चालू होतं, म्हणजे पुढच्या आर्थिक वर्षासाठी जे अर्थसंकल्प आहे तो मार्च महिन्यात मांडण्यात येईल आणि त्यामध्ये 2100 रुपयासाठी तरतूद केल्या जाईल आणि एप्रिलपासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि राहिले सातव्या हप्त्याचे पैसे, ते लाडक्या बहिणींना संक्रांती अगोदर मिळून जातील अशी पण माहिती दिलेली आहे. आता लाडक्या बहिणींना इथे पैसे ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक असेल त्यांनाच पैसे मिळणार आहे. नवीन 12 लाख महिलांना इथे ह्या योजनेमध्ये सामावून घेण्यात आलेलं आहे डिसेंबर महिन्यामध्ये, तर त्यांचा आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक असेल त्यांना पण पैसे मिळणार आहे. जर तुमचे बँक अकाउंट लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाही आहे. तसेच महिलांच्या अर्जाची पुन्हा तपासणी केली जाणार आहे आणि ज्या महिलांना खोटी माहिती अर्ज भरून, ज्या महिलांनी खोटी माहिती अर्ज भरून अर्ज केले त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नसल्याचं सांगण्यात आले आहे. म्हणजे काही महिलांनी खोटी माहिती दिलेली आहे, व्हेरिफिकेशन चालू आहे सरकारचं आणि ज्यांचे अर्ज व्हेरीफाय झाल्यानंतर ज्यांना खोटी माहिती दिलेली आहे असे अर्ज याच्यातून या योजनेतून बाद केले जाणार आहे. आता 2100 रुपये एप्रिलपासून चालू होतात आणि लाडक्या बहिणीचा सातवा हप्ता संक्रांतीच्या अगोदर त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो.